काही तयारी वगैरे करून नाही बसल्या. आता जस्ट मला एक कमेंट आली की माझे तीन हजार तीनशे तेहतीस सबस्क्रायबर झालेत आणि अशी एकच कमेंट नाही, अशा भरपूर कमेंट्स आहेत, वेगवेगळ्या आहेत. माझे एक हजारच्या वरती झाले, माझे सतराशे झाले, माझे चोवीसशे झाले सबस्क्रायबर, पण चॅनल मॉनिटाईज नाही झालं. तर त्यांच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवतीये. तर आणि हा व्हिडिओ त्यांच्यासाठी पण उपयुक्त राहील ज्यांना क्रायटेरिया पूर्ण युट्यूबचा माहित नाहीये, प्लस त्यांच्या व्हिडिओजवर व्ह्यूज येत नाहीयेत आणि चॅनल अजूनही मॉनिटाईज नाही झालंय, त्यांच्यासाठी सुद्धा हा व्हिडिओ खूप जास्त फायदेशीर राहील. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला अजिबात विसरू नका, कारण या व्हिडिओमध्ये तुम्ही छोट्यातली छोटी माहिती सगळं काही मी समजून सांगणार आहे. आणि ही जर माहिती तुम्ही तुमच्या व्हिडिओजमध्ये अप्लाय केली तर तुम्ही सुद्धा माझ्यासारखं चॅनल लवकरात लवकर मॉनिटाईज करू शकता, प्लस तुमच्या चॅनलची ग्रोथ सुद्धा खूप चांगली होऊ शकते. तर चला, जराही वेळ न घालवता आपण लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. माझ्याकडे आज कोणतीही स्क्रिप्ट नाहीये, काही नाहीये, काही नाहीये. मी जे पण बोलते ते खूप जास्त ऑनेस्ट रिव्ह्यू आहे माझा, कारण मी खूप दिवसांपासून व्हिडिओज बनवतीये आणि त्या व्हिडिओजवर व्ह्यूज वगैरे आणि सबस्क्रायबर चांगले आहेत. म्हणजे मॉनिटायझेशनसाठी जेवढे सबस्क्रायबर लागतात तेवढा क्रायटेरिया तर माझा पूर्ण झालेला आहे. सो माझा जो रिव्ह्यू राहणार आहे ते खूप जास्त ऑनेस्टली राहणार आहे. त्यात जो माझा अनुभव आहे तोच मी तुमच्याशी शेअर करतेय. सो चला तर लगेच आपण पॉइंट वाईज सुरू करूया. आता मी हे पॉइंट मागे पुढे होऊ शकतात कारण माझ्याकडे स्क्रिप्ट नाहीये. मी जे जे माझ्या लक्षात येईल मी तुम्हाला ऑनेस्टली सांगणार आहे. तर सर्वात पहिले ज्यांनी कमेंट केली होती की माझे तीन हजाराच्या पुढे सबस्क्रायबर झालेत पण अजून माझं चॅनल मॉनिटाईज नाही झालं, आणि असे बरेच लोक आहेत की ज्यांनी म्हणजे मला सबस्क्रायबर सांगता येते आणि म्हणताय की माझं चॅनल अजून मॉनिटाईजच नाही झालंय. सो मला त्यांच्यासाठी हे सांगायचंय की चॅनल मॉनिटाईज होण्यासाठी फक्त सबस्क्रायबर मॅटर नाही करत. सबस्क्रायबर तर एक हजार असले तरी सुद्धा तुमचं चॅनल मॉनिटाईज होऊ शकतं. मग प्रॉब्लेम कुठे येतोय? तर प्रॉब्लेम हा आहे की चॅनल मॉनिटाईज करण्यासाठी तुम्हाला एक हजार सबस्क्रायबर प्लस चार हजार घंटे वॉच टाइम कंप्लीट करावा लागतो. त्यामुळे जे पण लोक हे म्हणताय की माझे सबस्क्रायबर तर चांगलेच आहेत पण माझं चॅनलच मॉनिटाईज नाही झालं, तर त्यांनी हे लक्षात घ्या आधी की फक्त सबस्क्रायबर गेन करून काही होत नाही, त्यासाठी तुम्हाला वॉच टाइम सुद्धा कंप्लीट करावा लागेल. जेव्हा तुम्ही चार हजार घंट्यांचा वॉच टाइम कंप्लीट करसाल तेव्हा तुम्हाला ऍडसेन्स कडनं गुगल फॉर्म भरण्यासाठी मेल येईल आणि तेव्हा तुमचं चॅनल मॉनिटाईज होईल. त्याशिवाय तुमचं चॅनल मॉनिटाईज होऊ शकत नाही. आता सर्वात महत्वाचं तुम्हाला क्रायटेरिया कळालाय. आता बघू आपण की चॅनल मॉनिटाईज होण्यासाठी व्ह्यूज, जसं की तू म्हणते की वॉच टाइम कंप्लीट झाला पाहिजे, तर त्यासाठी व्ह्यूज येणं व्हिडिओजवर खूप जास्त महत्वाचं आहे. तर आता व्हिडिओजवर व्ह्यूज कसे आणायचे किंवा काय स्ट्रॅटेजी वापरतेस तू, की ज्याने तुझ्या व्हिडिओजला व्ह्यूज चांगले येतात? तर सर्वात महत्वाचं मी माझा सिक्रेट सांगते पहिली गोष्ट तर जेव्हा मी चालू केलं होतं युट्यूब चॅनल तेव्हा सर्वात आधी ना मी लॉंग व्हिडिओज टाकायचे ना, म्हणजे असं लॉंग व्हिडिओजवर मी फोकसच केला नाही. सर्वात पहिले मी जेव्हा युट्यूब चॅनल चालू केलं तेव्हा मी फक्त शॉर्ट्सवर फोकस केला होता आणि शॉर्ट्स व्हिडिओजच डेली टाकायचे. कंप्लीट एक महिना तरी मी फक्त शॉर्ट्स टाकले. आणि पहिलं पहिलं नवीन नवीन होते ना तेव्हा म्हणजे टाइम पण एवढा असायचा, आता तेवढा टाइम भेटत नाही मला. सो मी दिवसाला तीन रील, रीलच म्हणते मी शॉर्ट्सला पण, सो मी दिवसाला तीन रील पोस्ट करायचे. तर तीन रील मध्ये असं होणारच नाही, ती दिवसाला तीन रील म्हणजे मी तीस दिवसात नव्वद रील पोस्ट केलेल्या आहेत शॉर्ट व्हिडिओच्या. आणि असं होऊ शकत नाही की नव्वद रील पैकी तुमची एक तरी व्हिडिओ व्हायरल जाणार नाही. याला कन्सिस्टन्सी म्हणतात. एक महिनाभर न चुकता, टाइम न चुकवता मी शॉर्ट्स व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. पण कसं झालंय ना, माझं नीश थोडं चेंज झालं होतं. मी नवीन नवीन युट्यूब चॅनल ओपन केलं तेव्हा म्हणजे माझ्या डोक्यामध्ये मलाच असं कन्फ्युजन होतं की नेमकं मी काय करू, कोणत्या निशवर बनवू. सो मला तेव्हा कॉमेडी व्हिडिओज वगैरे खूप आवडायचे आणि मी ते करू पण शकते असं मला वाटायचं. तर मी आणि माझे हस्बंड मराठी कॉमेडी व्हिडिओज बनवायचो. तर मग काही दिवस आम्ही ते व्हिडिओज बनवले आणि त्या व्हिडिओजवर खूप छान रिस्पॉन्स यायला लागला होता खरंच. आणि त्यासाठी पण सर्वांचे thank you, जे पण सबस्क्रायबर मला बघतायत त्यांच्या त्यांच्यासाठी. सर्वात आधी मी सांगतो तुम्हाला की जेव्हा मी तीन तीन व्हिडिओ डेली पोस्ट केले, माझा एक व्हिडिओ असा होता, <coughs> तसे तर चार पाच आहेत, पण एक व्हिडिओ असा आहे त्यामध्ये की त्याने पाच लाखाच्या सहा लाखाच्या वरती व्ह्यूज मिळवले. तुम्ही बघू शकता तो माझ्या अकाउंटला जाऊन सुद्धा व्हिडिओ. त्या व्हिडिओमुळे माझी पूर्ण लाईफ चेंज झाली समजू शकता. त्या एका व्हिडिओ मधून मला तीनशे ते चारशे सबस्क्रायबर मिळाले शॉर्ट व्हिडिओ मधून. मी अजून लॉंग व्हिडिओची गोष्टच नाही करत आहे. सो मी तुम्हाला म्हणजे माझा सांगण्याचा हेतू एवढाच आहे की तुम्हाला जर सबस्क्रायबर भेटत नसतील आणि व्ह्यूज पण चांगले करायचे असतील तर सर्वात आधी तुम्ही फोकस करा शॉर्ट्स व्हिडिओवर. शॉर्ट्समुळे तुम्हाला सबस्क्रायबर एवढा फास्ट गेन होतील ना, खूप जास्त. जेव्हा तुम्ही डेली तीस दिवसासाठी शॉर्ट्स व्हिडिओ टाकणार, हंड्रेड अँड वन पर्सेंट माझ्याकडनं लिहून घ्या, तुमचा एक ना एक तर व्हिडिओ व्हायरल जाणार. एक नाही तर चार पाच व्हिडिओ सुद्धा जाऊ शकतात, जसे की माझे गेले. माझा एक व्हिडिओ पाच लाखाच्या वरती गेला होता. बाकीचे व्हिडिओज पण आहेत त्याच्यावर ऐंशी हजार, चाळीस हजार, वीस हजार, तीस हजार, पंचवीस हजार असे व्ह्यूज आहेत. तर पंचवीस हजार व्ह्यू येणं नवीन क्रिएटरसाठी सुद्धा खूप मोठी गोष्ट आहे. माझ्यासाठी तरी स्पेशली ती खूप मोठी गोष्ट होती आणि I hope तुमच्यासाठी पण ती असणार. पण जे पण लोक जे पण खूप दिवसापासून व्हिडिओज पोस्ट करत आहात तर त्यामध्ये तुम्ही मला असं वाटतं की शॉर्ट व्हिडिओवर जास्त फोकस ठेवा नवीन नवीन, आणि नंतर तुम्ही लॉंग व्हिडिओकडे जाऊ शकता. आता ओके, आपण शॉर्ट व्हिडिओ तर टाकू, पण शॉर्ट व्हिडिओ टाकण्याची वेळ आणि ते व्हिडिओ टाकायचा कसा आणि बनवायचा कसा हे सुद्धा खूप जास्त मॅटर करतं. तर सर्वात पहिलं मी तुम्हाला सांगते की वेळ ही तुम्ही ठराविक ठेवा. वेळेनुसार ज्या वेळेला तुम्ही डेली व्हिडिओ पोस्ट करता त्याच वेळेवर डेली व्हिडिओ पोस्ट करा. वेळ का महत्वाची आहे तर तुमच्या सबस्क्रायबरसाठी ती वेळ महत्वाची आहे. तुमचे सबस्क्रायबर काही दिवसांनी तुम्हाला वाय टी स्टुडिओ मध्ये दिसेल की तुमचे सबस्क्रायबर कोणत्या टायमाला ऍक्टिव्ह असतात, पण जोपर्यंत तुम्हाला सबस्क्रायबर नसतात तुमच्याकडे तर तोपर्यंत तुम्हाला तो डाटा दिसत नाही तिथे की तुमचे सबस्क्रायबर कोणत्या टायमाला ऍक्टिव्ह आहेत, काय आहेत. त्यामुळे असे तीन ठराविक वेळ ठेवा. आपलंच थोडंसं डोकं लावून वेळ ठरवू शकता तुम्ही. जसं की मी सकाळी सकाळी सहाला एक व्हिडिओ पोस्ट करायचे, नंतर बारा वाजता दुपारी, नंतर संध्याकाळी सहा वाजता, असे तीन व्हिडिओ मी डेली तीस दिवसासाठी पोस्ट केले होते. तर त्यामुळे मला ते सक्सेस भेटलं. एक हजार सबस्क्रायबर माझे एका महिन्यातच कंप्लीट झाले होते, एक क्रायटेरिया. सो वेळ ही खूप जास्त महत्वाची आहे. Then next आहे शॉर्ट व्हिडिओ पोस्ट करताना हुक वापरणे. आता हुक काय असतो? हुक हा एक प्रकारचे असं वाक्य असू शकतं किंवा एखादं व्हिज्युअलायझेशन असू शकतं व्हिडिओचं, जेणेकरून लोक तुमच्या व्हिडिओला स्टॉप झाले पाहिजे, तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला गेला पाहिजे. हुक वापरणं म्हणजे फक्त वाक्य बोलणं हेच नाहीये. हुक एखादं ऍक्शन पण असू शकते, एखादा व्हिडिओ, एखादा फोटो, एखादी ऍक्शन, काहीही तुम्ही हुक प्रमाणे वापरू शकता. पण तीन ते चार सेकंदाचा हुक व्हिडिओमध्ये वापरणं खूप जास्त महत्वाचं आहे. तेव्हा तुमचा व्हिडिओ व्हायरल जाण्याची अधिक शक्यता असते, जेणेकरून तुमचा व्हिडिओ लोक शेवटपर्यंत बघतील आणि तुमचा व्ह्यूजचा वॉच टाइम वगैरे जे आहे ते वाढेल. आता आपण जेव्हा शॉर्ट व्हिडिओ टाकतो ते एक तर झालं एक टाइम ठरवून त्या वेळेला डेली पोस्ट करणं. जर तुम्ही नवीन क्रिएटर असाल तर माझं हंड्रेड अँड वन पर्सेंट ऐका, तुम्ही फक्त तीन व्हिडिओ, माहिती आहे सोपं नाहीये, तरी पण दिवसाला तीन व्हिडिओ तीस दिवसासाठी पोस्ट करा. तुमचा हंड्रेड अँड वन पर्सेंट तुमच्या चॅनलची ग्रोथ होणार म्हणजे होणार. माझ्याकडनं लिहून घ्या तुम्ही, विषय संपला आपल्या दिव्या शिंदे सारखं. सो जे जे बिग बॉस बघताय त्यांना माहिती असेल दिव्या शिंदे कोण आहे, तर माझे तर फेवरेट आहे. ओके, आपण भरकटायला नको टॉपिक वरनं. हे बघा, मी ना आज खूप जास्त मनातल्या गोष्टी बोलते. मी दरवेळेस माझ्याकडे स्क्रिप्ट असते, तर माझ्याकडे स्क्रिप्ट वगैरे काही नाहीये, जे आहे माझा अनुभव मी तुम्हाला ते सांगते. ओके, तर झालं आपलं शॉर्ट व्हिडिओचं. शॉर्ट व्हिडिओच्या थ्रू तुम्हाला व्ह्यूज तर भेटतातच भेटतात जास्त, प्लस तुम्हाला सबस्क्रायबर पण भेटतात. आता एक महिना झाल्यानंतर जेव्हा तुमचे बऱ्यापैकी व्ह्यूज येतील, लोक तुम्हाला ओळखायला लागतील, तेव्हा तुम्ही लॉंग व्हिडिओला सुरुवात करू शकता. आणि लॉंग व्हिडिओ बनवण्यासाठी पण काही गोष्टी खूप जास्त महत्वाच्या आहेत, तर त्या गोष्टी पण मी तुम्हाला सांगते. सर्वात पहिली गोष्ट आहे लॉंग व्हिडिओ बनवण्यासाठी की तुमच्याकडे स्क्रिप्ट असली पाहिजे प्रॉपर.
तुम्हाला ज्या टॉपिकचा व्हिडिओ बनवायचा आहे, आता हे त्यांच्यासाठी मॅटर नाही करत जे ब्लॉगिंग करतात लॉंग व्हिडिओमध्ये, आणि स्क्रिप्ट तर मॅटर नाहीच करत, कारण जे काही झाले दिवसभरात तुम्हाला तेच त्या व्हिडिओमध्ये सांगायचं असतं. पण तुमचा जर व्हिडिओ एखादा इन्फॉर्मेटिव्ह असेल, शिकवणारा असेल काहीतरी, सो तुम्ही त्यामध्ये स्क्रिप्ट वापरू शकता. स्क्रिप्ट अशी असली पाहिजे की प्रत्येक वाक्य तुमचं बोलण्याचं, तुमचं व्हिज्युअलायझेशनच्या ज्या क्लिप असतात ते दाखवण्याचं एक सीटी असलं पाहिजे. आता सीटी काय असतं, कॉल थ्रू ऍक्शन, म्हणजे लोकांना आवडला पाहिजे, इंटरेस्ट आला पाहिजे त्या व्हिडिओमध्ये खूप जास्त, की आता पुढे काय होणार आहे, काय माहिती आहे, शेवटपर्यंत बघितलाच गेला पाहिजे तो व्हिडिओ. अशी तुमची स्क्रिप्ट असली पाहिजे आणि त्यासाठी तुम्ही चॅट जीपीटीचा यूज करू शकता, जसं की मी करते. तर चॅट जीपीटी हा चॅट जीपीटी यूज करा तुम्ही. असे भरपूर प्लॅटफॉर्म आहेत, पण मी तरी पर्सनली चॅट जीपीटी यूज करते. सोपं पण आहे यूज करायला आणि कशाही भाषेत बोला ते बिचारी सगळं सांगते व्यवस्थित आपल्याला. सो ओके, स्क्रिप्ट महत्वाची आहे. त्यानंतर थंबनेल महत्वाचं आहे. थंबनेल, आता थंबनेल बनवताना काय काळजी घ्यायची किंवा कसं बनवायचं, तर मी असं भरपूर क्रिएटर्स कडनं ऐकलंय जे माझ्यापेक्षा मोठे आहेत, तर त्यांच्या ते असं म्हणतात शिकवताना थंबनेल की तुमचं थंबनेलवरचा तुमचा जो स्वतःचा फोटो आहे तो तो फिफ्टी पर्सेंट असला पाहिजे त्या थंबनेलवर आणि फिफ्टी पर्सेंट टेक्स्ट. म्हणजे टेक्स्टला सुद्धा तुम्ही इग्नोर करू शकत नाही ना तुमच्या फोटोला इग्नोर करू शकता. दोन्ही इक्वली आणि छान क्लिअरली असलेले खूप जास्त महत्वाचे असतात. क्लिअर तुमचा फोटो पाहिजे, फॉन्ट सुद्धा व्यवस्थित वापरा, लोकांना समजला गेला पाहिजे. जे थंबनेल जे थंबनेल बनवताय त्या थंबनेलचं बॅकग्राऊंड जे पण तुम्ही वापरताय कलर्स वगैरे त्याचं नॉलेज असणं तुम्हाला जास्त गरजेचं आहे. त्यानुसार जर तुम्ही थंबनेल बनवलं तर ते अट्रॅक्टिव्ह दिसतं आणि लोक त्यावर क्लिक करण्याचा जास्तीत जास्त हे असतो, चान्स असतो. तर त्यामुळं मला असं वाटतं की थंबनेल बनवताना एकतर कलर मॅटर करतो, त्यानंतर तुमचा फोटो, फोटो म्हणजे एक्सप्रेशन आणि फोटोची क्लॅरिटी हे मॅटर करते, आणि तिसरं म्हणजे फॉन्ट. आता फॉन्ट पण लक्षात ठेवा की असं एकदम असं काय म्हणतात त्याला, ते पॅराग्राफ लिहिल्यासारखं फॉन्ट नाही लिहायचंय आपल्याला त्यावर. फक्त एक दोन तीन चार शब्दामध्ये फॉन्ट खतम झाला पाहिजे त्या थंबनेलवर. चार शब्दाच्या वरती जर तुमच्या व्हिडिओ, मी करायची पहिले तसे, पण आता शिकून शिकून मला ते कळालं की काय नेमकं करायचं काय नाही. मी पण ह्या चुका भरपूर करायची की असं पॅराग्राफ लिहायचे की व्हिडिओमध्ये काय लिह-, म्हणजे त्या फॉन्टवरनं आधीच लोकांना कळून जायचं की मी व्हिडिओ सांगणार काय, तर मग फायदा काय माझा व्हिडिओ बनवण्याचा. त्यामुळे तुम्ही जेव्हा थंबनेल बनवता त्या थंबनेलवर फक्त आणि फक्त तीन ते चार शब्दात तुमच्या व्हिडिओचा टॉपिक लिहिला गेला पाहिजे, असं थंबनेलचं टायटल लिहायचं. जसं की मी व्हिडिओज भरपूर बनवलेले आहेत, I think एक हा मागचा व्हिडिओ आहे माझा एक हजार सबस्क्रायबर नंतर पुढे काय. आता मी जर त्यामध्ये लिहिलं असतं एक हजार सबस्क्रायबर झाले, आता मला किती व्ह्यू भेटले, म्हणजे असं आहे माझे थंबनेल भरपूर आहेत, मी त्याच्यावर पॅराग्राफ सारखं लिहिलंय. सो मला तसं मला तरी वाटतं मी चुकी केलेली आहे, ती तुम्ही करू नका. आता मी जे रिसेंटली व्हिडिओ बनवला त्यावर फक्त एवढं लिहिलं होतं की एक हजार सबस्क्रायबर नंतर, फक्त एवढी ओळ लिहिली आणि तेच थंबनेल मी लावून दिलंय. बस असंच तुम्हाला पण करायचं आहे. अजिबात तुमच्या थंबनेलवर जास्त फॉन्ट, जास्त पॅराग्राफ सारख्या लाईन्स वगैरे लिहिलेल्या नसल्या पाहिजे आणि तुमचा फोटो क्लिअर पाहिजे. असं जरी असेल ना फक्त, आणि कलर मॅटर करतो पण कलर जेव्हा तुम्ही परफेक्ट कलर्स वगैरे ठेवता थंबनेलला ते अजून अट्रॅक्टिव्ह बनतं आणि छान थंबनेल बनू शकतं. मी कोणतं मी कसं थंबनेल बनवते हे पण प्रश्न मला भरपूर लोक विचारतात. तर तर मी या टॉपिकवर सुद्धा एक व्हिडिओ घेऊन येईल मोठा, म्हणजे ज्यामध्ये मी लिटरली शिकवेल तुम्हाला की थंबनेल मी कसा बनवते. तर मी फक्त यामध्ये तुम्हाला एवढं सांगेल की मी थंबनेल कॅनवावरनं बनवते आणि मी पेड पैसे वगैरे दिलेले नाही आहेत त्यांना, फ्रीचे जे त्यांचे आहेत त्यांचाच यूज करून मी थंबनेल बनवते. सो आणि तुम्हाला जर याची माहिती पाहिजे असेल की मी कसं बनवते थंबनेल तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी थंबनेल कसं बनवते, प्रॉपर व्हिडिओ त्याचा ट्युटोरियल्स घेऊन येईल तुमच्यासाठी. सो ओके, थंबनेलचं झालं आपलं. आता नेक्स्ट इम्पॉर्टंट गोष्ट आहे लॉंग व्हिडिओ बनवताना की व्हिडिओची लेंथ कशी ठेवायची. हे बघा, जेव्हा आपण नवीन क्रिएटर असतो तेव्हा आपण व्हिडिओची लॉंग लेंथ ठेवणं हे I think बरोबर नाहीये, कारण एकतर लोकांना तुम्ही जास्त माहिती नसता, प्लस मला असं वाटतं की माझं पण पहिलं तसंच व्हायचं, आपली बोलण्याची कम्युनिकेशनची जी स्किल असते कॅमेऱ्यासमोर बोलण्याची, तर त्यामध्ये चुका होण्याची भरपूर शक्यता असते. त्यामुळे मला असं वाटतं की लॉंग व्हिडिओची हे बघा लेंथ क्रायटेरिया आहे लेंथचा की सहा मिनिटांच्या पुढे तुमचा व्हिडिओ पाहिजे लॉंग व्हिडिओ. पण काही काही असे पण क्रिएटर आहेत की जे नवीनच आहेत ना, त्यांना बोलता येत आहे कॅमेरावर ना काही, त्यांची स्क्रिप्ट बरोबर आहे, काहीच नाही, अ म म तू तू असे भरपूर असं ते बोर करून टाकतात पुढच्या व्यक्तीला ऐकण्यातच. आता असं होऊ नये म्हणून मला असं वाटतं की सहा मिनिटाची क्रायटेरिया दिली ना आपल्याला लॉंग व्हिडिओसाठी, तर मग सहा सहा मिनिटं साडेसहा मिनिटं या लेंथच्या व्यतिरिक्त तुमची लेंथ वाढली गेली नाही पाहिजे युट्यूबसाठी. जर वाढली गेली तर लोक बोर होणार आणि तुमचा व्हिडिओ शेवटपर्यंत नाही बघणार आणि त्याचा परिणाम तुमच्या चॅनलवर होणार, तुमच्या अल्गोरिदमवर होणार. तुमचा व्हिडिओ जर शेवटपर्यंत बघितला नाही गेला तर युट्यूबला युट्यूबच्या अल्गोरिदमला असं वाटेल की हा व्हिडिओ काहीच इन्फॉर्मेटिव्ह नाहीये किंवा व्हॅल्युएबल नाहीये, लोकांना व्हॅल्यू प्रोव्हाइड नाही करत आहे. त्यामुळे तुमचा जो व्हिडिओ आहे तो युट्यूब अल्गोरिदम पुढे पुश नाही करणार आणि त्यामुळे तुमचा व्हिडिओ व्हायरल नाही जाणार. त्यामुळे जेव्हा आपण नवीन क्रिएटर असतो, आपल्याकडे बोलण्याची जोपर्यंत आपण कॅमेरा फ्रेंडली होत नाही, चांगलं बोलणं होत नाही, जसं की मी आज झाले ना, माझ्याकडे स्क्रिप्ट आहे काही नाहीये, माझं जे आहे ते मी फडफड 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 बोलतेय. सो असंच तुमचं पण झालं पाहिजे काही दिवसांनी जे, आणि हे होतं प्रॅक्टिसने. त्यामुळे <coughs> जेव्हा तुम्ही नवीन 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 व्हिडिओज बनवता मोठे, त्या टायमाला तुम्ही सहा मिनिटाचा किंवा साडेसहा मिनिटाच्या या व्यतिरिक्त अजून मोठी लेंथ नाही बनवली गेली पाहिजे. जेव्हा तुमच्याकडनं प्रॅक्टिस होत जाईल तेव्हा तुम्ही व्हिडिओची लेंथ वाढवा, जेणेकरून तुमचे वॉच अवर्स पण लवकर कंप्लीट होतील आणि तुम्ही पण कॅमेरा फ्रेंडली होसाल बोलण्यासाठी. तुमची कॅमेरा फ्रेंडली म्हणजे काय, आता माझ्या म्हणण्याचा अर्थ की तुम्हाला बोलताना तुम्ही अडकले नाही गेले पाहिजे, हाच हेतू आहे माझ्या सांगण्याचा. बाकी तुम्ही बोला कसंही, तुमच्या भाषेत जरी बोलले तरी मराठी भाषा ही आपली खूप सुंदर आहे, लोकांना खूप जास्त आवडते. तुम्ही कोणतीही कशाही शब्दांनी बोला, कशाही शब्दांनी म्हणजे घाणेरडे शब्द वापरू नका, पण असते ना ज्याची त्याची प्रत्येकाची भाषा, बोली भाषा वेगळी असते मराठी. सो तुम्ही त्या भाषेमध्ये कसंही बोला, फक्त न अडकता बोला, म्हणजे तुमचा व्हिडिओ चांगला लोकांना आवडेल पण आणि व्हायरल पण जाईल. आणि बस मग काय, त्यातूनच व्हिडिओ जर व्हायरल गेला तर ऑब्व्हियसली वॉच टाइम कम्प्लीट होईल आणि युट्यूब चॅनल पण मॉनिटाईज होईल. आता शेवटचं सांगते तुम्हाला मी, मॉनिटायझेशन मिळवण्यासाठी एकच एकच गोष्ट महत्वाची आहे, सर्वात महत्वाची. हे तर ऑब्व्हियसली हे कामासारखं तुम्हाला व्हिडिओवर करावं लागणार, पण एक गोष्ट जर नसेल नाही तुमच्याकडे, ही गोष्ट जर तुम्ही केली नाही ना, तर तुम्ही कधीच युट्यूबचं मॉनिटायझेशन क्रॅक करू शकणार नाही. ती गोष्ट काय आहे तर सांगते, कन्सिस्टन्सी, कन्सिस्टन्सी, कन्सिस्टन्सी. आणि दुसरी आहे ती पण आहे इम्पॉर्टंट की इग्नोर. आता कन्सिस्टंट राहिल्यावर ऑब्व्हियसली तुमचं चॅनल मॉनिटाईज तर होणारच आहे. दोन अहो काही काही लोकांचे एका महिन्यात पण होतात, की तुमच्याकडे पोटेन्शियल पाहिजे की तुम्ही बोलता कसं, तुम्ही व्हिडिओ प्रेझेंट कसा करता, तर एका महिन्यात सुद्धा तुमचं मॉनिटायझेशन मिळवू शकता तुम्ही. आणि सेकंड आहे इग्नोरन्स. जेव्हा आपण व्हिडिओज बनवतो तेव्हा घरचेच लोक आपल्याला सपोर्ट नाही करत, घरचेच लोक, नातेवाईक सगळे नावं ठेवतील, काही करतील, तर त्यांना इग्नोर करा, इग्नोराय स्वाहा म्हणा, तेव्हा तुम्ही पुढे जाऊ शकाल, तेव्हा तुमचं चॅनल मॉनिटाईज होईल. ह्या दोन जर गोष्टी तुम्ही लक्षात ठेवल्या आणि कन्सिस्टंट राहिले ना, हंड्रेड अँड वन पर्सेंट तुमचं चॅनल दोन ते तीन महिन्यात मॉनिटाईज होणार म्हणजे होणार. आणि तुमच्याकडे एक्स्ट्रा स्किल असतील, एक्स्ट्रा हुशार असतील तुम्ही लोक, तर एका महिन्यात सुद्धा तुमचा व्हिडिओ सॉरी तुमचं चॅनल मॉनिटाईज होऊ शकतं. मी ज्या पण गोष्टी या व्हिडिओमध्ये सांगितल्या आहेत ते माझ्या खरंच खूप पर्सनली पर्सनली अनुभवातून आलेले आहेत. तर ह्या गोष्टी तुम्ही मिस नका करू, या गोष्टींकडे लक्ष द्या. तुमचं सुद्धा चॅनल लवकरात लवकर मॉनिटाईज होईल. आणि अजून काही प्रश्न असतील तर मला नक्की विचारा, मी प्रत्येक प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुमच्यासाठी घेऊन येईल. कमेंट बॉक्स तुमच्यासाठी सर्वांसाठी ओपन आहे. आणि हो, जे पण नवीन कोण बघताय माझं चॅनल तर मला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुमचा एक ना एक प्रॉब्लेम मी सॉल्व्ह करणार आहे युट्यूबशी रिलेटेड. हा ठीक आहे, चला बाय. आता बस एवढंच ज्ञान होतं माझ्याकडे. I hope तुम्हाला उपयुक्त ठरेल ते. बाय.